अगं मावशी आली का ग?
नाही नाही,
अगं बाई, ती कधी वेळेवरती हजर राहत नाही. तिच्या मागे लय काम असतं बघ.
अजिबात नाही. लय काम असतात.
तिची चार पाच पोरं, लग्ना नवरा, अर्धा सासू सासरा, एवढायचं तिला आवरायचं आणि मग तिला बाजारला यायचं.
बरोबर आहे. हा, बर. हा,
अगं पण ती मावशी पाहिजे.
कुठली?
अगं ती नाही का पुढे अगं येत नाही.
हा, हळी देणारी, पैसा घेणारी.
मेळ्याची आई देणारी, मानाचा पैसा घेणारी, पोरीला घरी आणणारी, तिला लवकर बोलून घे.
बरोबर आहे. ए मावशे,
लय नाचायला लागलाय काय तुमच्या आईचा छबीना काढलाय काय तर
त्या बाबाची ओळख नाही. ए मावशे,
तस्कर आणलाय कुठलं, थतडाक थतडाक डोकं हलावलं त्यानं. हा
अगं सगळ्या पुरी थाट मारून माठ भरून तुझी वाट बघते.
हा बर,
आणि तू घरामध्ये काय करत होती?
तुमच्यागत काय मी मोकळी आहे का?
नाही बया.
माझ्या माग काम किती, माझी पोरं किती, गुरं किती, नवर किती.
काम किती, पोरं किती, गुरं किती, नवरे
अगं लॉकडाऊन मध्ये म्हातारं गेलंय म्हणून बाहेरचे 2-4 सदस्य ठेवले नाहीत तुम्ही.
कोणाला ठेवले जमले की?
पुरी जमावलेस का? राधा गोदा तापी नर्मदा बदबदा सदबदा ब्रह्मपुत्रा पिसाळेला कुत्रे जमावलेस का सगळ्या?
ए मावशे, नदीची नाव नका घेऊ, गवळीची नाव घे.
हा मग बर कोणी कोणी काय काय माल घेतलाय सांगा ताबडतोब. सीमा, लवकरात लवकर घरी जायचंय का?
काय ग? हो,
हा, काय माल घेतीस?
रबडी, साधी साडी, चैन घातली.
निसली काय गळ्यात निघाले बाजारला. मुली, आज बाजारला जायचे आपल्याला.
काय ग? काय झालं?
हा, काय माल घेतीस?
चक्का.
आहे का पक्का?
अगं पक्का म्हणून ते घेतला ना.
नाही तर 2-4 जण उठत्याला देत्याल ठेवून धक्का.
आणि तू कशाला आहेस?
वाळली तसं खाऊन खाऊन उन्हाची मी आता निसली काय आणि गळ्यात निघाले बाजार.
साधी साडी, चैन घातली.
चला तुमचा माल
हे मावशी, मी आज घेते दूध.
कुणाचं? तुझं?
अगं घरच्या गाया म्हशींचं.
मग गाया म्हशीचं बोंबल निसली काय आणि गळ्यात खलीबली.
हा, बाहुबली. नाही ग, लोके.
चला तुमचा माल, माल काय घेते?
काय ग? अगं मी घेतली आज लस्सी.
लस्सी. चांगला माल आहे, उन्हाळ्यात घसा थंड पेय घेतलंय तू आज, दिसली काय? आणि गळ्यात दोन चार ड्रायव्हर घे बोकांडी.
मॅक्सी टॅक्सी.
चला गौराबाई,
काय गं?
अगं मान
अगं बाया, आला, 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 आला.
कोण आपल्या इथं नवरा आला का?
ए, अगं सांगायला नंबर आला म्हणजे माझा.
म्हणलं बोंबलत निघाली तर म्हणलं नंतर काय तुला झालंय काय?
अगं बाजारला चालली बोंबलत, कुठे चालली ग मी?
माल
मी आज दिंडी कलाकंद.
वा वा, छान माल घेतला.
आणि मग आकाशी उंद माणिक चेंड.
दिसली काय? आणि गळ्यात दोन चार मारवाडी आणून माझ्या बोकांडी बसव.
दागिन्याचं नाव आहे तिला विचार.
सचे
हा माझा माल हिरव्या मिरचीला ठेसा, पाटा वरुटा.
हा नेसली काय? आणि गळ्यात चला, मी आज असा माल घेते
त्याला कुठं माल घे ना. कसा माल घेते ग?
की बाजारात गेल्या गेल्या गिराईक उभ्यानं लागलं पाहिजे.
अगं कशाला?
माझा मालाला
अगं मालाचं नाव बोंबलला.
मी आज घेते पेढा, काटवटी घोडा, हिजाव सोडा.
नुसती काय दागिना.
अगं थांबे कडीवाले, ए दूधवाले, अगं थांब.
ए
ए तो
अगं मावशे,
लस्सी, काय होतंय आवाजाला आज?
काय झालं
अगं बघ ना, धरलं ना.
काय? तुझी ओळख नाही पाळख नाही, सरळ तो पोरगी धरतो तर धरायची जागा चुकतोस.
म्हणजे मी धरायची जागा चुकलो?
अरे चुकलास वेड्या, सोड तिथलं आणि धरीतलं.
कशी काय थेरडे सोडलं? कुठलं धरायला होती ग?
अरे लुगड्याचा पदर तुला बोलत होतो मग नाही किरडी.
ए ए म्हातारे,
का रे तरण्या, कुणाला म्हातारे म्हणतो?
काय अगं तुला म्हणलो.
कुणाला म्हातारे म्हणतो? लेका दोन चार नवरे केलं तरी मला गावात कुणी म्हातारे म्हणलं नाही, आणि तू डायरेक्ट इथून मला म्हातारे म्हणतो.
अजून कोणी म्हणलं नाही ना
तुझ्या जिभेला काय हाडबीड आहे का रे?
लाज वाटते का?
अगं म्हातारे, मी तुला म्हातारे का म्हणलो?
काय म्हणला?
कारण तू मला माझ्या आईसारखी आहेस म्हणून.
बघितलं का, मला आई मानून बापाची सोय करून घेतली.
काय ग? बघती बाया,
आता ह्यानं मला आई मानली म्हणलं देव माझा मुलगा झाला.
अगं झाला ना बाळा.
बाळा, ए माझ्या बाळा, दोन घाट येतो का?
कोण आई? कुठला घोट पासती मला आटलीस की पार आता.
तुला पाजला असता पण तू माझ्या अख्खी डेरी ओढून काढशील.
गप्प बस म्हातारे, तुला काय वाटतंय मी या ठिकाणी एकटा आलोय?
हा काय किती पाहिली तर 50 घेऊन आलास का?
अगं 9 लक्ष गोपाळ आणि 56 कोटी यादव माझ्या बरोबर आहेत.
हा आणि तुला आमच्या पुढे काय कमी वाटलं का रे?
किती मुली?
16 सहस्त्र 108 9 किलोमीटर पुढे
108.
108.
108.
हो, आज पण काय करणार आहे तुझ्या गवळणी?
आणि तुझी काय करणार ती बाग
माझे गोपाळ घरी साधी सुधे नाहीत, लढाऊ आहेत लढाऊ.
मग? आणि आमच्या पोरी काय तुला कमी वाटलं का?
कमी वाटतंय का?
आमच्या पोरी कशा आहेत?
अगं सांग ना जरा.
कशा पडाव?
पडाव.
अगं लढाव काय की लढाव,
कुठं कुठं पडणार?
आमच्या पोरी सुद्धा लढाव आहेत.
लढावच आहे.
अगं पण माझ्या गोपाळगड्यांच्याकडे भाले बरचे आहेत.
बालेवरचे ठेव झाकून, बालेवरचे झाकून ठेव.
हा जा जा.
आमच्या पोरींच्याकडे काही साधी शस्त्र आहेत का?
शस्त्र आहे.
आमच्या पोरींच्याकडे ढाली एक ढाली, काळ्या भिंड ढाली.
ढाली ढाली काळ्या
हा कलरच काळा आहे ना, कलर मारला कलर.
बर. हा आणि म्हातारे तुझ्याकडे का?
माझ्याकडे नुसती तोप आहे.
तोप उठवून हान माझ्या टाळू जाता.
काय
अगं काय तुझ्या ढालीचं वर्णन मला सांगतेस? माझ्या गोपाळ गड्यांनी एक भाला जर असा फेकून मारला, पोरींच्या ढालीच्या चिंध्या चिंध्या होतील.
बर नको लय मोठेपणा सांगू.
काय झालं?
मला सांग, तू पहिला भाला मारशील, दुसरा भाला मारशील,
मारशील
बर,
मारशील.
पण तिसऱ्या भाल्याला ढोंगाण वाकड करून पडशील.
एवढा तुमच्या ढालीत जोर आहे का? अगं तुम्हाला लढायचं काय अनुभव आहे का?
काय
माझ्या गोपाळ गड्यांनी सहस्त्र लढाया केलेल्या आहेत.
अरे तुमच्या लाड्या अशा पटांगणातल्या असतील, आम्ही पटांगणात नाही करत.
पटांगणातील मग ऊसात
ऊसात लढाय, ज्वारीत लढाय, वड्यात लढाई.
ज्वारी. अगं उसात ज्वारीत असं कसं काय होय?
खुल्या मैदानातल्या लढाईला काय अर्थ आहे?
काय असेल ग?
म्हणजे हा कुठला प्रकार?
गनिमी कावा.
गनिमी गावा म्हणजे शत्रूला उसात बोलवायचं
गनिमी कावा. हा, गनिमी कावानं काय होतं, शत्रूचे हत्यार आपल्याला दिसतात, म्हणजे लपून बसल्यानंतर,
दिसत.
लपून बस.
हा काय?
पण आपलं त्यांना काय दिसत नाही, शरीर बिरीर काय दिसत नाही, लपलेलं असतं गनिमी कावा म्हणायचं.
हा बरोबर बरोबर.
काल परवा दिवशीच गोष्ट बाबा, केवढा प्रसंग आमच्यावर लढायचा का गं?
हा
मोठा ग.
200 शत्रू आमच्यावर चाल करून आलो.
200.
हो, पुरी भेल्या म्हणल्या आम्ही काही लढू शकणार नाही, लय मोठीले हातार आहेत त्यांची, भाले बरचे ती तलवारी बिलवारी.
बर बर. हत्यार मोठी. हा म्हणजे प्रथमच पाहिले असतील त्यांनी
I I I प्रथम म्हणजे काय ती काय साधी होई. हा, गुप्ती घेऊन आला होता एकदम तर गुप्ती, काळी गुप्ती बघितलं पूर्वी म्हणले कसलं वेगळं शस्त्र आहे काय गं?
गुप्ती.
कोण ग बाया?
म्हणले आम्ही लढू शकणार नाही.
बर.
मी म्हणलं काय तुम्ही घाबरताय, 200 ना एकटी बास आहे 200ला.
हा बर.
हा आव्हानच दिलं त्यांना, आव्हान.
म्हणजे एकटी घुसलीस तू? आव्हान कसं आव्हान दिलंस का म्हातारे?
आव्हानातच निमगार पडलं. या अरे या.
या ए म्हातारे, तू शत्रूला बोलवती छाती काढून का त्यांना दुसरीकडे बोलावतीस?
काय काय झाले माहित, की लॉकडाऊन मध्ये इंजेक्शन घेतले ना, ती छाती पुढे जात नाही, ते खालचंच पुढे जाते.
मग अगं काय म्हातारे, मग काय झालं पुढं?
200नी घेरली ना मला, चक्रव्यूह बनवला, हिकडून 50, हिकडून 50, हिकडून 50 आणि मागणं 50.
बर, मग तू काय केलंस?
डोकं चालवलं.
कसं काय?
मी पहिल्यांदा मागचे 50 मोकळे केले
मोकळे मोकळे केले, लढाई केली.
लढाई करून. हा, 150नी माझा तुंबडा पाडला.
आणि बाकीचे 150 दुमडा.
काय करायचंय,
काय म्हातारे लढाई सांगतीस मला?
काय झालं मग?
अगं तसली लढाई नाही, ही गुदडीतली लढाई झाली. अगं म्हातारे, तू मला ओळखलंस का?
आता तुला वळखाय, तुला काय आम्ही ठेवला होता का?
अगं कशाला?
हिशोब पाण्याला ठेवला होता का ह्याला?
हा, अजिबात नाही ग.
मग
अगं म्हातारे, तू गोकुळच्या राजाला ओळखतेस का ग?
नाही नाही नाही, गोकुळचा कोण ओळखते आपल्याला?
अगं गोकुळचा राजा कोण?
गोकुळचा राजा तो कोण ग?
तो राजा का चाळीस
हा, अगं राजाला काय आलं का तुला माहित नाही का?
काय तुला म्हणला ग?
तू राजाचा पोरगा आहे होय.
अगं राजा भोसले.
राजा बसले
अगं गोकुळचा राजा नंद.
राजा
म्हणजे नंद्याचा पोरगा.
नंद ए अगं नंद राजा, त्यांचा मी मुलगा श्रीकृष्ण.
बर.
आतापर्यंत ज्याला तुम्ही कृष्ण म्हणून ओळखत आलेला आहात तोच मी तुमच्या समोर उभा आहे, दर्शन घ्या.
हा,
पाय पडा.
तोंड हाणू का, तोंड हाणू काय?
कोणाचं?
काय म्हणवा बनवी करतोय?
असा होता का ग श्रीकृष्ण?
कृष्ण कसा होता?
काय याचा अवतार?
हा, तो कसा होता?
कुठे ग?
कसा?
तिच्या पायी पद्म होते.
ह्याच्या पायावर सगळी कुत्री मुतली आहेत, ह्याच्या तोंडाचा वास येतोया.
मुखे रत्ना बीबी हिरा पितांबराची कास कशी केली अशी.
बरोबर बेमटात गारायचा काय गे ह्यानं काल कास केली होती, अशी अशी कास, आणि खाली बमक्याच्या बमक्या सड असं लपलाम छपलाम लपलाम छपलाम करून.
अगं तो सर म्हशीचा असेल, देवाचा सोगा होता
हा
सोगा सोगा.
सप्तसुराची वासरी.
काय त्याचं ते काळे झाड दांडक आणि त्या बाजूला जुरमुळ्या ग, आणि ते दोन गोंडे
अगं वासरी ग, अगं रेशमाच्या होत्या ना. अगं मीच माझ्या ते सणानिमित्त.
खतरनाक ग बाया ह्याचे गोंडे.
कसं काय ग?
गारटा पडला की गोंडे असे वर जायचे.
वर जायचे
सकाळी उन्हाचे 9-10 वाजता गोंडे खाली लुटू लुटू लोंबायचे.
असं?
तू नाही का गोंडे चिवडायचे?
ए, रेशमाचे होते.
हे अलंकार कुठे तुझं?
अगं हे अलंकार द्वापार युगामध्ये मी स्वतः वापरत होतो.
आता काय बँकेत हप्ता भराय मोडलंस का?
आता काय कर्ज झालंय का माझ्या लोकांनी?
मग हा
म्हातारे, तुला थोडक्या शब्दात माझी ओळख सांगतो, म्हणजे तुझ्या लक्षात येईल.
सांग.
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदनं श्रीकृष्ण वंदे जगद्गुरु सखे.
पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की. ए दे वडापाव.
म्हातारे हॉटेल घेऊन आलो का वडापाव मागते?
अरे भुका लागले बाबा, सकाळपासून अन्न पाणी नाही, घरनं आले मी सकाळी.
म्हणून मी म्हणत होतो थांबा, जाऊ नका.
काय थांबणार नाही आम्ही, आम्ही थांबणार नाही, आम्हाला घरी जाणारच.
जाणार म्हणजे जाणार.
अगं मी थांबा थांबा का म्हणत होतो?
का?
का म्हणत होता?
थांबा ग गवळणी, जाऊ नका बाजारी. थांबा ग गवळणी, जाऊ नका बाजारी.
वा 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 देवा, सुंदर आवाजामध्ये तुझी तू ओळख सांगितली. काय तुझा गळा आहे.
गळा बसलेला आहे म्हातारे.
माझी एक इच्छा आहे, असं वाटतंय तुझ्या नरडीचा घोट घ्यावा.
काय ग म्हातारे, मला खलास करते का?
आवाज आवाज काय?
आवाज
हा हा हा, मंत्रमुग्ध झाले माझे कान.
म्हणजे माझी ओळख तुला पटलेली?
पटली म्हणजे काय विषय आहे का का?
मुली शरण आलेल्या असतील.
तुला मागाशीच आम्ही ओळखला, पण म्हणलं थोडीशी तुझी टिंगल करावी, चेष्टा करावी आपल्याला.
अगं हा तुमचा स्थायी भावच आहे.
नाही नाही, स्थायी भाव नाही, आपल्याला चार वाजवायच्या, त्याच्यामुळे स्थायी भाव तुझ्यात मी उत्पन्न केला.
मग
पुरी माझ्या शरणाला दोन चार पुरी काढल्यात मी, म्हणजे माझ्या पुरी आहेत दोन चार.
काढले. हा म्हणजे तुझ्या स्वतःच्या मुली आहेत.
मग काय स्वतःच्या, मग काय कुणाचे?
पण अगं माझी ओळख तरी करून दे.
हा, हे काय थोरली पोरगी अंजली.
कोण ग? अंजली. वा वा, सुंदर नाव आहे अंजली.
देवा, मी शरण आले.
हा,
हा माग कशी शरण आलीस?
लाल मुंगी सारखी,
लाल, हा लाल
लाल लाल मुंगी म्हणजे तिला कुणी हात लावायचा नाही.
सारखी चावती तर नवऱ्याला चावली ती काल.
नवऱ्याला बर.
लाल मुंगी म्हणल्यानंतर शरण तिला लाल मुंग्याला आवडते. ती अंजली.
अंजली.
हो, दुसरी स्वरांजली.
दुसरी स्वरांजली, म्हणजे स्वराचे भरपूर ज्ञान असेल तिला.
अरे तिचा आवाज जर ऐकलास ना तू, तिनं एकदा गायला सुरुवात केली तर माणसं थांबत नाही.
हा थांबत थांबत नाही.
नाही ना, बघितल्याशिवाय जातच नाही. मग
अच्छा, म्हणजे असं आहे का? स्वरांजली कशी शरण आलीस?
मोरासारखी.
मोरासारखी. आवाज खूपच नाजूक आहे तिचा.
हा, सारखं कार्यक्रम म्हणल्यावर.
बर.
गीतांजली.
अगं ही तर खूपच छोटी ग.
हा, हिच्या वेळेला मी चीनमधला नवरा केला होता.
चीन मधला.
हो,
बर, अगं पण तू चीनला कशासाठी गेली होतीस?
मी आता नांदावला तिथं काय करा, मी गेले तिथं लढाई सोडवायला लष्कराची, गटावलाच येत.
बर,
हा, व्यक्ती म्हणजे काय, तिच्या बापाचं नावच असं हुईचिंग हुतुंग कुचकुच हुईचिंग हुचडिंग कुचडा कुचू, अशी भाषा आहे तिकडे.
म्हणजे तुला चीन भाषा येते? मला थोडं बोलून दाखवशील काय ग? काय? बर, अशी भाषा म्हणजे ही गीतांजली चीनच्या
गीतांजली चिंचा कुठची, चिंचा नवरा केला होता
हा हा हा, म्हणजे गीतांजली कशी शरण आलीस?
तेव्हा मी शरण आले कासवासारखी.
कशी? कासवासारखी, म्हणजे लीनता आहे तिच्या अंगात आपोआप.
कासवासारखी, लीनता भयंकर. हा, ते सगळं आत घेऊन बसती, नंतर बाहेर काढते.
बर, आणि नंतर बर
म्हणजे हातपाय आत घेते, नंतर बाहेर काढते, नंतर हातपाय एकदा बाहेर तिनं काढलं असं केलं की नवऱ्याला दाबा म्हणते.
बर, हा हा, म्हणजे हातपाय दाबायला असं आहे का?
कष्ट कष्ट भयंकर ना.
म्हणजे तुझ्या ह्या तीन मुली अंजली, स्वरांजली आणि गीतांजली.
हा बरोबर.
आणि म्हातारे तुझं नाव काय ग?
मी रामदेव बाबाची पतंजली.
पतंजली. पतंजली हे कुठं नाव असतं का?
अरे त्याचे प्रोडक्ट इथे बाबा, दुकान आहे माझं चौकात.
दुकान आहे तुझं?
पतंजलीचं साबण आहे, शॅम्पू आहे, सगळे आहे माझ्याकडे. बिलेट पानं मिळणार असेल का पतंजलीची.
पतंजलीची ब्लेड पानं सुद्धा विकायला आलेले.
सगळे सगळे प्रोडक्ट सगळे आमच्याकडे.
बर, म्हणजे म्हातारे समजा ह्या वस्तू जर मला खरेदी करायच्या असतील तर मी काय करावं लागलो?
हा बर. अरे माझी वेबसाईट ओपनच आहे ना मोबाईलला.
म्हणजे तुझी वेबसाईट आहे कोणती ग?
मग www.ghalbotghevas.com.
वाच. ए म्हातारे, असली कुठं वेबसाईट असती का?
काय
www.ghalwatghevas.com.
काय
काय तरी सांगू नको.
अरे वाटतं घालशील का नाही मोबाईल मध्ये, मग तुला वेबसाईट ओपन होईल की.
कशाला? मला तुझे प्रोडक्टच नको. म्हातारे, सर्व मुली शरण आलेल्या आहेत, विनंती सेवा करा आणि बाजारचा मार्ग मोकळा करून द्या.
चल ऐकू नंतर.
विनंती सेवा करा.
दिवस रात्र येऊन घालितो हा घोळा. दिवस रात्र येऊन घालितो हा घोळा. हा नंदाचा बाळा. कान मला किती फुला मी झाली दिवाणी तुझ्या. कान मला किती फुला मी झाली दिवाणी तुझ्या. दिवस रात्र येऊन घालितो हा घोळा. दिवस रात्र येऊन घालितो हा घोळा. हा नंदाचा बाळा. कान मला किती फुला मी झाली दिवाने तुझ्यामुळे. तन मन केले तुला मी झाले दिवाने तुझ्यामुळे. भूत भूत मग मग येतो, जगामध्ये निघाला पळून जातो. गोपाळ घेतो, माग माग येतो, जगामध्ये निघाला पळून जातो. नाही कुठे जात नाही अंजली नाही अंजली जरा बाई गं. तन मन केले तुला मी झाले दिवाने तुझ्यामुळे. तन मन केले तुला मी झाले दिवाने तुझ्यामुळे. घालून गेला घालून गेला, हात घालून असा करी हवेला. मन गेला घालून गेला, हात घालून असा करी हवेला. नको नाही घात भरी नाही घात भरी नाही, मला बाई सोडून. तन मन केले तुला मी झाले दिवाने तुझ्यामुळे. तन मन केले तुला मी झाले दिवाने तुझ्यामुळे.
दिवाली तुझ्यामुळं. काना मला की तुला.